वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. निफाड तालुक्यातील भरवस येथे भागवत कथेला दिमाखात प्रारंभ. निफाड तालुक्यातील छत्रपती संभाजी महामार्गावरील भरवस येथे महानुभाव पंथाच्या श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम येथे सात दिवसीय भागवत कथेला आज मोठ्या दिमाखात सुरुवात झाली. मयंकराज बाबा पंजाबी, भरवस यांच्या मार्गदर्शनाखाली महंत चिरडे बाबा यांची सात दिवसीय संगीतमय श्रीकृष्णाच्या लीलावर भागवत कथा होणार आहे. सायंकाळी साधारण सात वाजता श्रीकृष्ण पूजा, महाआरती, विडा अवसर करून महंत चिरडे बाबा यांचे रोषणाईच्या रथांमधून भागवत कथेच्या व्यासपीठापर्यंत आदराने आणून, नंतर ध्वजपूजा महंत, तपस्वी, योगी, साधूजन सोबत ब्राह्मणवाडा येथील बाळासाहेब मेहकर, लासलगाव येथील एपीआय भास्कर शिंदे आणि भाविक जनसमुदाय यांनी पूजा करून, या कार्यक्रमाच्या भव्य मंडप स्थानाचे मान्यवर व महंत यांच्या हस्ते फीत कापून श्रीकृष्ण भागवत कथेला सुरुवात झाली. भागवत कथेनंतर हजारो भाविक व श्रोत्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
पते दयेच्या सागरा स्वामी श्री योगेश्वरा नमो नमः. श्री योगेश्वर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.